विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची. ही जी विधानसभा निवडणूक होती ही अत्यंत महत्त्वाची होती सर्व पक्षांसाठी, सर्व युतींसाठी, सर्वांसाठी, जनतेसाठी सुद्धा. आणि त्याचा काल निकाल लागला. आता आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणावीस नंतर राज्यामध्ये भरपूर गोष्टी झाल्या होत्या आणि त्यामुळेच ही विधानसभा निवडणूक आणि हा निकाल अत्यंत महत्त्वाचा होता. आणि या विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीची अक्षरशः लाट आली, लाट आली, सुनामी आली असं आपण म्हणू शकतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीनं बाजी मारली. आता विजयाची कारणे जर बघायची झाली तर भरपूर आहेत, म्हणजे भरपूर योजना म्हणू शकता, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, वारकऱ्यांसाठी योजना किंवा भरपूर गोष्टी आहेत, भरपूर कारणे आहेत. व तसेच महाविकास आघाडीचा पराभव झालेला आहे, तर यामागे पण भरपूर कारणे आहेत. आता जर आकडेवारीत बघायचं झालं तर महायुती दोनशे तीस व महाविकास आघाडी सेहेचाळीस. महायुतीमध्ये भाजपा एकशे बत्तीस, eknath Shinde यांचा पक्ष सत्तावन्न, अजित पवार यांचा पक्ष एक्केचाळीस. व महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं जे टोटल त्यांचे सेहेचाळीस आले होते एकूण, तर त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस सोळा, उद्धव ठाकरे यांचा पक्ष वीस व शरद पवार यांचा पक्ष दहा आणि या सर्वांमध्ये इतर जे आहेत तर ते बारा आले. तर या प्रकारे एक संपूर्ण आकडेवारी आली आहे विधानसभा निवडणुकीची, या प्रकारे आकडेवारी आहे. हा जो निकाल लागलेला आहे हा अनेकांना धक्का देणारा निकाल लागलेला आहे. खूप मोठे मोठे नेते हे पराभूत झालेले. जर आपण पाहिलं महाविकास आघाडीमधून बाळासाहेब थोरात हे पराभूत झाले व तसंच कराडमधून, कराड दक्षिणमधून जर आपण पाहिलं उमेदवार पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा पराभूत झालेले आहे. तर यादी भरपूर मोठे आहेत, तर खूप मोठे धक्के यावेळेस बघण्यास मिळाले. आता सध्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की पुढील मुख्यमंत्री कोण, महायुतीमधून पुढील मुख्यमंत्री कोण होणार. आता जर आपण पाहिलं तर राज्यात सर्वात मोठ्या भावाची भूमिका जो सध्या बजावत आहे तो आहे भाजप. तर जर आपण पाहिलं तर भाजपमधून devendra fadanvis हे पुढील मुख्यमंत्री होतील का हे पाहणं आवश्यक आहे की eknath Shinde यांना पुन्हा संधी देण्यात येते, तर हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता हे मात्र नक्की आहे की महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा पॅटर्न हा पुढे चालत राहणार आहे. जर आपण पाहिलं तर हाच कायम राहणार आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. आता उपमुख्यमंत्री कोण होणार, मुख्यमंत्री कोण होणार हा भाग वेगळा, परंतु हे पॅटर्न तर कायम राहणार. आता जर आपण पाहिलं तर भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून उभा राहिलेला आहे, एकशे बत्तीस जागा त्यांच्या आलेल्या आहे. तर मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता ही भाजपमधूनच आहे आणि अर्थातच devendra fadanvis होण्याची शक्यता दिसते. परंतु महत्त्वाचा प्रश्न हा आहे की मुख्यमंत्री राहिलेले eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पद घेणार का, हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थातच हे प्रश्न महायुतीतील जे महत्त्वाचे नेते आहेत एकनाथ शिंदे किंवा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा विचारण्यात आला होता. तर देवेंद्र फडणवीस आपल्याला म्हणाले होते की तिन्ही पक्षाची बैठक होणार आहे आणि त्यातूनच मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्यात येणार आहे. तर हेच शब्द किंवा याच प्रकारचं वाक्य आपण एकनाथ शिंदे यांच्याकडून ऐकलेलं आहे किंवा अजित पवार यांच्याकडून ऐकलेलं आहे. त्यामुळे आजच आपल्याला ते कळणार आहे की पुढील मुख्यमंत्री चेहरा कोण आहे. आता हा एक महत्त्वाचा भाग आपण म्हणू शकतो. असं सूत्रानुसार माहिती येते की देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले नाही, एकनाथ शिंदे हेच पुढील मुख्यमंत्री कायम राहिले तर की देवेंद्र फडणवीस हे बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता दिसत आहे. सूत्रांनुसार अशी माहिती येते की बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता दिसते. जर मुख्यमंत्रीपद त्यांना नाही मिळालं तर नक्कीच रा-, बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता तिथे दिसते. तर तुम्हाला काय वाटतं, पुढील मुख्यमंत्री कोण होणार? देवेंद्र फडणवीस होणार, एकनाथ शिंदे होणार की अजित पवार होणार? महायुतीतून पुढील मुख्यमंत्री कोण होणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.